नमस्कार माय ऑल the friends. तर खूपच दिवसांनी मी आज ब्लॉग बनवत आहे. चला तर म्हटलं आज ब्लॉगच बनवत. खूपच वातावरण बी एकदम मस्त आहे. कसं पावसाने असं चिखल झाला आहे, सगळं पाणी पाणी झालेलं आहे. मी आलेले आहे ड्युटीवरून, तर म्हटलं चला आज ब्लॉगच काढावा. ब्लॉगच काढला नाही, खूपच दिवस झालं. सर्व माझा परिचय विचारतात, हे सांगावंच म्हटलं एकदा परिचय निवांत. तर मी शिर्डीला असते भावांनो. मी प्रॉपर बीडची आहे, पण मी शिर्डीला राहते आणि मी जॉब करते छोटासा. शिर्डीला राहते. दोन मुलं आहेत माझे. दोन्ही मुलांचं शिक्षण असतं माझ्या मागं. माझ्या मागं रोज काम असतं. मला काय मॅसेंजरला रिप्लाय देणं होत नाही, त्याच्यामुळं माझ्या काय रिप्लायची वाट बघत जाऊ नका. आणि कोणाच्या जर रिप्लाय खूप म्हणजे असे कोणाकोणाचे तर खूपच मोठे मोठे मॅसेज असतात, एवढे मला वाचणं होत नाहीत, मी त्यांना रिप्लाय देऊ शकत नाही. त्याच्यामुळं खरंच मला म्हणजे दिलगिरी व्यक्त करते मी. पण समजून घ्या, गरीब बहिणीला काम केल्याशिवाय पर्याय नाही, कामाला जावं लागतं आहे. नाही मला मॅसेंजरमध्ये जाऊन मॅसेज बघणं होत नाही, त्याच्यामुळं मला व्हिडिओच्या थ्रूच तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा की असं म्हणून. आणि कोणाकोणाला भावांना शिर्डीला आल्या मला नक्कीच मॅसेज करत जा, मी शिर्डीला आलो म्हणून. शिर्डीत मी नक्कीच भेटेन. आणि तसं बी माझा मंदिराकडंच ड्युटी राहते, त्याच्यामुळं मी तुम्हाला तिकडं भेटू शकते. आणि खूप खूप भाऊ माझे नंबर मागतात, कारण की तुम्हाला बी माहिती सगळ्यांनाच फोन नंबर देणं इतकं शक्य नसतं आहे. त्याच्यामुळं माफ करा मला. आणि माझ्या व्हिडिओला तर तुम्ही सपोर्ट करतातच, तरी पण सांगते मी तुम्हाला, मला सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ माझे शेअर करत जा, गरीब बहिणीला तेवढीच मदत करत जा. आणि मी यूट्यूब चॅनल एक खोललेलं आहे, नवीनच आहे माझं यूट्यूब चॅनल. ते यूट्यूब चॅनलवर सुद्धा मला ना सबस्क्राईब करा, तेवढीच बहिणीला मदत हो म्हणून सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तिथं पण व्हिडिओ तुम्हाला माझे सगळे माझे तिथं तुम्हाला माझे ओरिजिनल व्हिडिओ बघायला भेटतील. कधी शिर्डी मंदिर बघायला भेटेल, मंदिर परिसर बघायला भेटेल. म्हणजे मी शिर्डीतले सगळे काही अपडेट तिथं टाकत जाणार आहे आणि तुम्हाला सगळे माझे शिर्डीतले अपडेट बघायला भेटणार आहेत तिथं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या यूट्यूबचं नाव आहे शिर्डी जया, सॉरी, माझ्या यूट्यूबचं नाव आहे Jaya shirdi wali. तर नक्कीच सबस्क्राईब करा. नाव इंग्लिशमध्ये तुम्ही जर टाईप केलं ना, सर्च केलं का Jaya shirdi wali, तर माझंच नाव येईल. त्याच्यामुळं नक्कीच सर्च करा.
खरंच ज्यांची ज्यांची इच्छा असती, खूप जणांची इच्छा असते. आता मी मंदिराकडे बघत आहे भावांनो, तर लोक किती दानपुण्य करत्या, किती दानपुण्य करत्या तुम्हाला तर माहितीच आहे. इकडं मंदिरात म्हटलं की लोक किती दान करत्या, भरपूर दान करते, लाखो दान करते. हे तुम्ही मला एक दानच समजा, गरीब बहिणीला एक दानच केलं असं समजा ना. सबस्क्राईब करा. आपले फेसबुकला 77,000 फॉलोअर आहेत. 77,000 फॉलोअरमधून 1,000 कन्व्हिन्स होत नाहीत म्हणजे काय? 1,000 भावांचं मन असं मोठं नाही म्हणजे काय आहे? बरोबर ना? 77,000मधून चांगल्या मनाचे, मोठ्या मनाचे 1,000 होत नाहीत लवकर. तर तेवढं प्लीज हेल्प करा तेवढी मला. आणि यूट्यूबला बहिणीला ह्या आता तुमच्या भाषाचं 12वीचं वर्ष आहे, भाषेचं 8वीचं वर्ष आहे, तेवढंच तुम्ही जर मला लवकर माझं यूट्यूबचं चॅनल जर मॉनिटाईज झालं, तुमचा भाषा भाषेच्या शिक्षणाला मला तेवढंच मदत होईल तुमच्या सपोर्टमुळं. किती काम करून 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 करणार आहे तुम्हाला माहिती ना, मजदुरीत किती पैसे राहतात, बरोबर ना? मजदुरीच समजायची. तर त्याच्यामुळं मला तेवढं हेल्प करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, खरंच नसलं केलं तर. आणि ह्या बहिणीला मॅसेजचा रिप्लाय नाही दिल्याबद्दल माफ करा, सॉरी, होत नाही माझ्याकडून एवढं. सकाळी 6लाच जावं लागतं ड्युटीला, 4 वाजता घरी येता येता. घरचं बी कामं असतात. भाषाला, तुमच्या भाषीला जेवण बनवायचं राहतं, घरातलं काम करायचं राहतं, त्याच्यामुळं माझ्याकडून होत नाही, त्याच्यामुळं सॉरी. पण यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, एवढी कळकळीची कळकळीची विनंती समजा माझी. तर ओके, बाय. व्हिडिओ जास्त मोठा व्हायला आहे, परत तुम्ही बघायचं नाहीत. बाय.